तो क्या बोलती पब्लिक, आज अजून एक डिश घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी खास, एकदम झकास. त्याचं नाव आहे चिकन शोरमा. पाव आणि एक रोटी म्हणून असतो, मैद्याचाच असतो, त्या दोन्हीमध्ये ते वापरला जातो चिकनचा इंग्रेडियंट. तर ते मी घरी बनवणार आहे. बोनलेस चिकन घेऊन आलेलो आहे. मसाला पाव मला पण मार्केटमध्ये अवेलेबल भेटलं, ते पण घेऊन आलेलो आहे. बाकीचे जे व्हेजिटेबल्स वगैरे आहेत ते सगळं मी वापरणार आहे आणि बनवणार आहे. तुम्ही पण आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहा, बघत राहा. Funwithgoms चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. चला धन्यवाद, बनवूया आणि भेटूया. हे अशा प्रकारे बोनलेस चिकन आणलेलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आता मी मसाले वगैरे लावून ठेवणार आहे. अर्धा एक तास रोस्ट करणार आहे, जाळीवर त्याला भाजणार आहे मी. तुम्हाला ते मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बोनलेस अख्खा चिकन घेऊन यायचंय आणि घरी येऊनच असा पूर्ण आपल्याला प्रिपरेशन करायचं. भेटूया आपण पुढच्या प्रोसेसमध्ये. हे पाव आहेत, हे अशा प्रकारचे पाव आपल्याला पाहिजे होते. बघू शकता तुम्ही, त्याला इंग्लिशमध्ये बोलतात मसाला लोफ बोलतात त्याला. हे बघा, लांब पाव आहे, त्याच्यामध्ये मसाले, कोथिंबीर वगैरे पहिलंच ह्याने प्रिपरेशन केलेलं आहे. तर हे वापरणार आहे, याला कटिंग करून याच्यामध्ये आपण चिकनचा जो आहे तो शोरमा फिल करणार आहे. हा एकच पीस होता, ह्याला मी पातळ असे दोन करून घेतले आणि वरतून हे बघा चिरा मारलेला आहे. हे बघा चाकूने. याच्यामध्ये आता मसाला आपण फिल करूया. तंदुरी मसाला, लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद, गरम मसाला, छोटा तुकडा लिंबूचा, रेड चिली सॉस, हे ऑरिगॅनो मसाला स्पायसी मिक्स असते, हे दही, चमचा तेल, मीठ आपल्या स्वादानुसार. आता आपण याला मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हा याचा एक ड्रेसिंग तयार करायचा आहे चिकनवरती जे आपण लावणार आहेत. हे अशा प्रकारे बघू शकता, एकदम मस्तपैकी आज झाला ना. याला स्प्रेड करूया आणि एक तासपर्यंत त्याला आहे ना मस्त मसाला त्याच्यामध्ये गार्निशिंग होऊ देऊया. हे अशा प्रकारे. तर मंडळी आपला हा झालेला आहे. चिकनला घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारे याच्यामध्ये बुडवून काढूया. त्याला आपण एक तास ठेवूया, त्याच्यानंतर पुढचा प्रोसेस आपण करूया. पुढचा प्रोसेस चालू आहे. हे बघा, गॅस पेटवलाय, पॅन ठेवलंय, याच्यामध्ये आता तेल टाकूया, त्यानंतर त्याला आपण भाजूया. तर पहिला याला फ्राय करूया आपण, त्याच्यानंतर आपण त्याला रोस्टेड करूया, त्याला जाळूया. जाळीवरती, गॅसवरच जाळणार आहे, आपल्याकडे काय कोळसा नाहीये. आणि गॅसवर जाळताना त्याच्यावरती बटर किंवा आपण तूप लावू शकतो. तेल गरम झालेलं आहे, आता एक एक करून त्याला आता फ्राय करूया.
तर मंडळी, हे अशा प्रकारे आपल्याला फ्राय करायचं आहे. तर हे बघा, आपला फ्राय होत आलेला आहे. त्याला जास्त पूर्ण फ्राय आपल्याला करायचा नाहीये. हे बघा, एक कच्च्या पद्धतीने आपला फ्राय झाला, मग त्याला आपण जाळीवर त्याला जाळूया. त्याच्यानंतर मग आपला शोरमाचा प्रिपरेशन रेडी करूया. ही जाळी आहे, याच्यावरच मला भाजून घ्यायचं. तर हे बघा, हे बटर आहे, तर ह्याला आपल्याला वितळून घ्यायचं आहे म्हणून मी गरम करायला ठेवलेलो आहे. छोटे छोटे कोबी घेतलेले आणि हे पातवाले कांदे घेतलेले, ह्याचा आपण सॅलेड त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. हे अशा प्रकारे आपल्याला हे ठेवायचं आहे पब्लिक. हे असा बटर थोडा थोडा लावायचा आहे. आपला शोरमाचा तंदुरी चिकन जो आहे तो अशा प्रकारे रेडी होणार. थोडासा गॅसला प्रॉब्लेम होईल, म्हणजे त्याच्यावरती हा तेलकटपणा पडणार, पण नंतरला त्याला आपण साफ करू शकतो. पण बाहेर एवढा महाग आणून खाण्यापेक्षा हे आपल्याला स्वस्त पण पडेल आणि मस्तपैकी एकदम चविष्ट बनवून खाऊ शकतो. मंडळी, हे बघा, हे मी रोस्टेड केलेलं आता गॅसवर तुम्हाला दाखवलेलं आहे. आता याची बारीक कटिंग करू, चॉपिंग, ते पण तुम्हाला दाखवणार. आणि नंतर सॉसेस वगैरे आणि सॅलेड वगैरे, जे कोबी आणि हिरवे कांद्याची पातवाली कांदे कापलेले होते, त्याचे गार्निशिंग करू, पावमध्ये कटिंग करून टाकूया आणि खाऊया. बघा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार. तर मंडळी, हे बघा, याच्यावरती आता कटिंग करणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे कटिंग केलंय. आता मी प्लेटमध्ये याला काढून घेईन. हे बघा, हे जे पाव दाखवलेलं तुम्हाला, हे बघा, इथं कटिंग करूया. हे अशा प्रकारे पाव आहेत. तर याला मध्ये पण चिरून आपण फील करू शकतो किंवा साईडला पण. तर माझ्या मते मध्ये केलेला बरं वाटेल हा. हे बघा, हे अशा प्रकारे पूर्ण नाही, अर्धापर्यंत, तर एवढा तोंड एवढं खुललं तरी ठीक आहे. याच्यामध्ये आपण आता फील करूया.
हे तर मंडळी तुम्ही बघितलं असेल आपला प्रिपरेशन एकदम हार्ड बोले तो. हे बघा, आहे का नाही? हा आहे आपला शोरमा पाव, चिकन शोरमा. हे एका चिकन शोरमाचा रेट नाही नाही बोलून ऐंशी नव्वद रुपये आहे. तर हे घरी आपण बनवू शकतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच काहीतरी चटपटा आणि अतरंगी डिश घेऊन. तोपर्यंत बाय बाय.